बाळ बाळंतिनीस नाशिकला आणण्यासाठी रुग्णवाहिकेअभावी परवड. बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची 108 ॲम्ब्युलन्स एक महिन्यापासून नादुरुस्त असल्याने रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यासाठी 102 वाहनाचा वापर केला जात आहे. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची 108 ॲम्ब्युलन्स एक महिन्यापासून नादुरुस्त असल्याने आज रोजी सोमवार दिनांक 25 सारिका विकास गावित, वय 35 वर्ष, राहणार लिंगामे, तालुका कळवण या महिलेची प्रसूती बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात झाली असता बाळाचे वजन 1 किलो 400 ग्रॅम असल्याने त्या महिलेस व लहान बाळाला 102 वाहनाने नाशिक येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. कळवण तालुक्यातील लिंगामे येथील रहिवासी सारिका गावित हीच तिच्या नातेवाईकांनी तिच्या पोटात कळा लागत असल्याने बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असता बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर कैलास निंबाळकर यांनी हाय रिस्क असलेली डिलिव्हरी सुखरूप करण्यात यश मिळवले, परंतु बाळाचे वजन कमी असल्याने पुढील उपचारासाठी बोरगाव येथील 108 ॲम्ब्युलन्स एक महिन्यापासून नादुरुस्त असल्याने 102 या वाहनाने पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले आहे. बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राची 108 ॲम्ब्युलन्स जवळपास एक महिन्यापासून नादुरुस्त असल्याने बोरगाव हे राष्ट्रीय महामार्गावरील गाव असून या रस्त्यावर नेहमी छोटे मोठे अपघात होत असतात. काही गंभीर अपघातग्रस्त रुग्णांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात हलविण्यासाठी 108 ॲम्ब्युलन्स नसल्याने 102 वाहनाचा वापर करण्यात येत आहे. बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राची 108 ॲम्ब्युलन्स नादुरुस्त असल्याने मी खासदार भास्कर भगरे यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी तात्काळ चक्र फिरवत 102 वाहनाने बाळाचे पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे, असे सांगण्यात आले. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.